रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्कॅम भवन व सेवा दवाखान्यास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट. स्कॅम भवन प्रवेशद्वारा शेजारील MIDCची ओपन स्पेस OS 1 ही जागा शिरोली पुलाची ग्रामपंचायत कचरा डेपो म्हणून वापरत आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून पंचगंगा नदीत प्रदूषण होत असून उद्योजक, कामगार व स्कॅम भवनास भेट देणाऱ्या मान्यवरांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे. एका उद्योगाला या कारणास्तव स्थलांतर करावे लागले असून इतर उद्योगांनाही त्रास होत आहे. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी आज शिरोली मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन कोल्हापूरच्या स्मॅक भवन व सेवा दवाखान्यास भेट दिली. याप्रसंगी चेअरमन पाटील यांनी पालकमंत्र्यांना औद्योगिक परिसरातील आरोग्य, स्वच्छता व पर्यावरण विषयक समस्या तसेच आरोग्यसेवा सुविधांच्या गरजेबाबत सविस्तर निवेदन सादर केलं. पालकमंत्री आबिटकर यांनी सर्व मागण्यांवर लवकरच सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमादरम्यान चेअरमन राजू पाटील यांच्या हस्ते नामदार आबिटकर, खासदार माने आणि माजी खासदार मंडलिक यांचा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या मूर्ती व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी स्मॅकचे खजानीस बदाम पाटील, स्मॅक ITI अध्यक्ष प्रशांत शेळके, सुवर्णमहोत्सव समिती अध्यक्ष सुरेंद्र जैन, संचालक जयदीप चौगले, रणजित जाधव, सुमंत पाटील, निमंत्रित सदस्य अजिंक्य तळेकर, स्मॅक ITI training committee सदस्य भीमराव खाडे, उद्योजक संजय भगत, अमोघ कामत, दिग्विजय पोद्दार, राहुल कुरणे तसेच महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी कोल्हापूरचे वैद्यकीय प्रशासन अधिकारी डॉक्टर मिलिंद चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.